शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी अंडी फोडून रस्सा बनवणार आहे. परवा मी अंडा मसाला दाखवला, आज मी अंडी फोडून दोनच अंड्याचं बनवणार आहे. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकते, तर मी कमीच टाकते, मला दोनच अंड्याचा करायचं आहे. तेल टाकू दे, त्याला काहीच जास्त साहित्य नाही. कांदा घेतला आहे तो पण कमीच घ्यायचा, बुर्जीला घेतो तसा नाही. आपलं वाटण मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं म्हणून काढून ठेवलं आहे. कोथिंबीर आणि आपला मसाला तिखट. तेल टाकलं की आपल्याला हे टाकायचं आहे. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा. आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. हे बघा, असा मस्त असा चांगलं करपून होते अंड्याच्या रश्श्यामध्ये. आता मी याच्यामध्ये फ्रीझरमध्ये माझं वाटण आहे म्हणून याच्यामध्ये तेलातच टाकून घेते. अगदी 2 चमचे घेतले, जास्त नाही. त्याला चांगला तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. थोडीशी हळद आणि लाल तिखट, चांगलं त्याला परतून घ्यायचं. हा एकदम सोपा आहे आणि रस्सा ना खूप छान वाटतो. मी जास्त करणार नाही, नाही तर मी जास्त दाखवला असता. मला 2 अंड्याचाच पाहिजे. चांगला मसाला याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपल्याला थोडंसं मला तिखट कमी वाटतंय मी थोडंसं टाकते. आणि आता हा रस्सा बनवते. आणि आपल्याला अंडी उकडून नाही, फोडून टाकायचे आहेत. अंडी शिजेपर्यंत आपला रस्सा घट्ट होईल म्हणून थोडं पाणी टाकते. आता ह्या अंड्याला उकळी आल्याशिवाय आपल्याला अंडी सोडायची नाही. चवीपुरतं मीठ. एकदम सोपं आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे, पण मसाला तयार पाहिजे. चांगली याला उकळी येऊ देत. तर मी मिठाचे हात धुवून येते. तर आपल्याला रस्स्याला चांगली मी 2 अंडी घेतलेली आहेत. उकळी आल्यावर का टाकायचं म्हणजे गरम उकळत्या याच्यामध्ये ना अंड बसला जाईल. थंड याच्यात टाकलात तर अंड विरघळून जाईल, म्हणून आपल्याला उकळी आल्यावरच टाकायचं आहे. चांगली दणदणीत उकळी आली की आपल्याला अंड फोडून इथे सोडायचं आहे.
हे बघा, आली उकळी. तर मी असा अंडा ते उकळी आली तिथेच टाकते, म्हणजे तो तिथल्या तिथे असा बसेल, नाहीतर थंड याच्यात विरघळून जाईल. बघा, आता 2 मिनटं मी असंच झाकण ठेवते, ह्याला अजिबात हलवणार नाही. अशी 2-3 मिनटं आपल्याला हा असा उकळेपर्यंत हलवायचाच नाही. असं हलवलं की तो विरघळणार. आता आपण 2-3 मिनिटांनी खोलून बघतो. हे बघा, ह्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता वरून पण चांगलं ते घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला हळूच परतायचं आहे. हे बघा, असं आता आपल्याला पलटी करायचं आहे. 2-3 मिनटं त्याला हातच नाही लावायचा रश्श्यातल्या अंड्याला. आता ह्याला 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं आणि आता त्या बाजूने शिजायला द्यायचं थोडंसं. रस्सा तुम्हाला घट्ट पातळ कसं हवं तसं म्हणा, कसं भाकरीबरोबर खायला कसं खायला, आणि शिजेपर्यंत ते घट्ट होतंच. आता ह्याला वरून आता खालच्या बाजूने 2-3 मिनटं झाकण ठेवून शिजवायचं आहे, म्हणजे ते आता ह्या बाजूने शिजलेलं आहे चांगलं. परत मी 2-3 मिनटं असंच ठेवते. हे बघा, आपल्या ह्या बाजूने पण झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते खोलून. त्याला झाकण ठेवायचं म्हणजे त्याला चांगली वाफ बसून तो कसा घट्ट होतो आतमध्ये. हे बघा, मस्त असा रस्सा झालेला आहे आणि टेस्टी पण लागतो. भाताबरोबर पातळ, आतून पातळ केला तर भाताबरोबर खाऊ शकतो, चपातीबरोबर खाऊ शकतो. वरून मी कोथिंबीर टाकते अशी. अंड्याचा रस्सा, काही बोला, सांबार बोला, रस्सा बोला, काही बोला. आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढते. हे बघा कसं अंड निघालं बघा. तुम्हाला जास्त, मी पहिले जरासंच केलं आहे, जास्त नको आहे मला. तर अंड्याचा रस्सा आपला तयार आहे. हे बघा, छानपैकी असं मच्छीचा कसा करतो तसा करायचा. हे एक अंडा असंच राहिला. झाकण ठेवते. असं खूप केला तर त्याला वाटण जास्त लागेल आणि जास्त म्हणजे असं मी आता 2 केली म्हणून 2 चमचेच वाटण टाकले आणि जरासाच रस्सा बनवला आहे. हे बघा, असं आपण चपातीबरोबर खाऊ शकतो. त्या अंड्याचा रस्सा, चपाती आणि थोडासा कांदा, एकदम टेस्टी डिश होते. माझ्या चॅनलला मला कसं वाटलं माझा अंड्याचा रस्सा मी तुम्हाला जवळून दाखवते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला बाय बाय. मी आता हे असं ताट बनवलं आहे. ताट बनवलं आहे म्हणजे मला त्यांना जेवणच द्यायचं आहे. चला बाय बाय.